संदर्भानुसार चिन्मय मांडलेकर वारीत जातात. वारीत गेल्यानंतर एका दुकानात हेडफोनची मागणी करतात. 250 रुपयांचा हेडफोन त्यांच्यासमोर ठेवल्यानंतर अजून महागाचा दाखवू का म्हटल्यानंतर ते होकार देतात. पण त्याच दुकानात दुसऱ्या बाजूला 8 रुपयाचा ब्रश घ्यावा की 12 रुपयाचा ब्रश घ्यावा याची चर्चा करत असताना 8 रुपयांचा ब्रश घेऊ, 12 रुपयांचा महाग पडेल असं चर्चा करताना एक जोडपं त्यांच्या नजरेस पडतं. मग ज्यावेळी 4 रुपयांचा खर्च करण्यासाठी 2 वेळा विचार करणारी लोक त्यांना वारीत दिसतात ना, तेव्हा अतिशय 4 रुपयांचा खर्च न परवडणाऱ्या लोकांपासून ते गडगंज असणाऱ्या लोकांपर्यंत सर्वांना माऊली असा एकसा दर्जा देणाऱ्या वारीला ते जगातील सगळ्यात मोठं इक्विलायझर म्हणण्याचं काम करतात. मग अगदी पाळीच्या विटाळापासून ते स्त्रीला आजच्या समाजात मुख्य प्रवाहात आणण्यापर्यंत, इतकंच नव्हे नव्हे तर शूद्रांसाठी सुद्धा भक्तीची कवाडं मोकळी करण्यापर्यंत आणि वंश वर्ण सगळंच बाजूला काढण्यापर्यंत अवघा रंग एक व्हावा ही आशा आणि हाच प्रयत्न संत साहित्यानं तुमच्या माझ्या समोर ठेवल्याचं दिसतं. तर अवघा रंग एक व्हावा म्हणत असताना अवघा रंग एकच झाला तर त्यानंतर सृष्टी सुंदर कशी दिसेल हे सांगण्याचं काम मात्र संत सोयराबाई त्यांच्या अभंगात ज्यावेळी करायला लागतात ना, तेव्हा अवघा रंग एक व्हावापासून अवघा रंग एकच झाला या प्रवासातील त्याच पूर्णत्वाची कारण मीमांसा करण्यासाठी उभा आहे चिरंजीव मंदार छाया गोविंद लटपटे. विषय मांडतोय अवघा रंग एक व्हावा. मुळात असं म्हणण्याची वेळ का आली? म्हणजे कुणीतरी एक जण येतो, हातात झेंडा देतो, झेंड्याचा रंग रंगाचा धर्म बनतो, मग भगवी शॉल की बुरका असे संघर्ष समोर यायला लागतात. अमिश नावाचा मुलगा फक्त मुस्लिम आहे म्हणून त्याला मंदिरात पाणी नाकारलं जातं. इतकंच नाही, बसवेश्वरांनी घालून दिलेला आंतरजातीय विवाह आपल्यासाठी आदर्श ठरतो, पण आज सुद्धा उच्चवर्णीय मुलीवर प्रेम केलं म्हणून नीती नागेची हत्या करून त्याला मात्र गावाच्या वेशीला टांगण्याचं काम केलं जातं. सावळा विठ्ठल मंदिरात ठेवून पूजला जातो, पण माणूस काळा असला की काळा आहे म्हणून ज्या दिवशी हिनावला जातो ना, त्या दिवशी या रंगांच्या वादामध्ये, रंगांच्या गर्दीमध्ये, रंगांच्या संघर्षातून बेरंग होणारा समाज पाहिला की अवघा रंग एक व्हावा म्हणण्याची वेळ आल्या वाचून राहत नाही. मग एकीकडे रोहिणी नदीच्या पाण्याच्या संघर्षामध्ये पाणी सगळ्यांपर्यंत उपलब्ध झालं पाहिजे यासाठी एक राजपुत्र असणारा राजपुत्र सिद्धार्थ, राजपुत्र सिद्धार्थापासून गौतम बुद्धांपर्यंतचा प्रवास करायला लागतो. तर याच प्रेरणेनं प्रेरित झालेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यावेळी चवदार तळ्याच्या सत्याग्रहामध्ये तिथल्या पाण्याची चव दलितांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करायला लागतात ना, तेव्हा किंबहुना मला वाटतं ते रंगहीन असलेल्या पाण्याला सुद्धा अवघा रंग एक करण्याचा प्रयत्न करत असतात. डोईवरचा पदर आला खांद्यावरी, भरल्या बाजारी जाईन मी असं म्हणून संत जनाबाईंनी त्या काळामध्ये बाजारात जाऊन स्त्रीचं स्वातंत्र्य साजरं करण्याचं काम केलंय. पण स्त्री गुलाबी घालते म्हणून ती दुर्बळ असते असं समजण्याच्या काळामध्ये गुलाबी रंगाचा प्रचार करत मासिक पाळीपासून स्त्रियांच्या अधिकारांपर्यंत बोलणारी बिंबो फेमिनिझम नावाची एक चळवळ ज्या दिवशी गुलाबी रंगाचं साजरेपण घेऊन तुमच्या माझ्यासमोर यायला लागते ना, त्या दिवशी त्या एकतेचा प्रयत्न घेऊन येत असताना ते सुद्धा अवघा रंग एक व्हावा ही अपेक्षा ठेवताना दिसायला लागतात. मुळात समाजाने प्रेमाची साचे मांडलेल्या जगामध्ये ती साचे मोडून काढत इंद्रधनुष्याला स्वतःच्या हातात घेतल्यानंतर सप्तरंगात नाहून निघालेले, हातात सप्तरंग असणारे LGBTQ समाजाचे तृतीयपंथी लोक सुद्धा मला वाटतं प्रेमाचा रंग एक व्हावा यासाठीच धडपड करत असतात. म्हणून हा सांगितला गेलेला प्रेमाचा रंग एक होणं म्हणजे अवघा रंग एक होणं हे आपण समजून घेतलं पाहिजे. संत तुकाराम महाराज शिक्षणाविषयी बोलताना असं म्हणाले, नाही विचारित मेघ हगंदारी शेत. मग आज आम्ही एक राष्ट्र एक संविधान, एक राष्ट्र एक समान नागरिक कायदा घेऊन येतोय, तसंच वन नेशन वन एज्युकेशन घेऊन येत असताना ते पुरवत असताना ते प्रत्येकापर्यंत पोहोचणं, प्रत्येकाला योग्य त्या साधनांचं वाटप देणं म्हणजे अवघा रंग एकची होणं म्हटलं तरीही वावगं ठरणार नाही. मग एका संस्कृतीचं पालन करणं म्हणजे अवघा रंग एकची होणं नव्हे, तर प्रत्येक संस्कृतीला एका स्तरावर आणून साजरं करणं म्हणजे अवघा रंग एकची होणं आहे. मग फक्त मांस खातात म्हणून त्यांना फ्लॅट नाकारताना किंवा गाय गाय ट्रकमध्ये नेली म्हणून त्यांची मॉब लिंचिंग करताना सज्जन कसाया संगे विको लागे मास सांगणारा विठ्ठल सुद्धा तुम्हाला मला समजून घेता आला पाहिजे. मग भविष्याकडे जाताना आपल्याला मुळात काय समजून घ्यायचंय, तर कोणत्या अभिनेत्रीने कोणत्या रंगाची बिकनी घातली यावर चर्चा करत बसण्यापेक्षा डोक्यावर काळ्या रंगाचा बुका अबीर लावून सुद्धा पांढरी कामं करता येतात ह्या सांगणाऱ्या आम्हाला वारकरी संप्रदायाचा आदर्श घ्यावा लागेल. ज्ञानाईचं आईत्व घेऊन आम्हाला स्वीकार वृत्ती दाखवावी लागेल. आणि अवघा रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग या वाक्यातील श्रीरंग जेव्हा रंगण्यासाठी तयार झाला तेव्हा रंग एक झालाय, म्हणून तो श्रीरंग होण्याचा प्रयत्न आपल्याला करावा लागेल. आणि आपण त्या भारताचे नागरिक आहोत जिथं समता, बंधुता, एकता इथल्या संविधानाची मूल्य आहेत. म्हणून विषयाचा शेवट करत असताना अवघा रंग एक झाला काय आणि अवघा रंग संविधान झाला काय वावगळ वाटणार नाही, तो व्हावा इतकाच माफक आशावाद. मनपूर्वक धन्यवाद.
स्पर्धकांनी घेतलेला वेळ 5 मिनिट.